क्षुल्लक कारणावरून मामाला मारण्यासाठी आले अन भाच्याला संपवले. मुंबई नाका येथील कालिका मंदिरामागे असलेल्या सहवासनगरमध्ये 10 जणांच्या टोळक्याने शुक्रवारी रात्री एका 20 वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. यामध्ये हल्लेखोरांनी पियुष भीमाशंकर जाधव यास ठार मारले. हल्लेखोर पियुषचा मामा यादव धर्मा लहांगे यास मारण्यासाठी आले होते. यावेळी तो पळून गेला आणि पियुष सापडला. दरम्यान मुंबई नाका पोलिसांनी 10 संशयितांवर गुन्हा दाखल केला असून सर्व आरोपी निष्पन्न झाले असून 4 संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये साहिल कृष्णा वांगडे वयवर्ष 18, नितीन शंकर दळवी वयवर्ष 18, निलेश रवि नायर वयवर्ष 26, ऋषिकेश संतोष जोर्वेकर वयवर्ष 20 यांचा समावेश आहे. अन्य 6 आरोपींचाही यामध्ये समावेश आहे. Bureau report, Tej Marathi news.
रोज.
काल संध्याकाळी 10:30 10:45च्या दरम्यान सहवासनगरमध्ये एक जुन्या वादाच्या कारणावरून आधी आपसामध्ये भांडण झाले आणि त्याच्यामध्ये त्याचं पर्यवसान म्हणजे धारदार शस्त्राने पियुष नावाच्या व्यक्तीवर हल्ला केला. त्याच्यामध्ये तो त्याचं मयत झालेला आहे तो आणि त्याच्या मामाच्या फिर्यादून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे.
कारण काय होतं सर?
कारण त्यांचा जुना एक वाद होता, त्या जुन्या वादावरून त्यांच्यात आपसात बाचाबाची झाली आणि नंतर मग ते हॉर्नचं वगैरे एक दोन कारणं तत्कालीन तिथं घडले आणि त्यावेळेस त्या वादातून हा प्रकार घडलेला आहे.
ते नेमकं कोणाला मारायला आले होते?
ते ॲक्च्युली तो जो मामा आहे पियुषचा मामा, त्याला मारायला आले होते, कारण त्यांचा काहीतरी वाद होता, जुना हळदीचा कार्यक्रम होता काही दिवसापूर्वी घडलेला, त्याच्यात तो वाद होता आणि तो मारायला त्याला आलते ते, परंतु हा तिथं त्यांना भेटला आणि हा तिथून पळून गेल्यामुळे तो वाचला आणि याला त्यांनी मारले त्या ठिकाणी.
साधारणतः किती आरोपी अटक केले सर?
साधारण आम्ही 4 आरोपी अटक केलेले आहेत, अजूनही जवळपास सगळे आरोपी थोड्या वेळात अटक होतील.
सर, हे रेकॉर्डवरचे आहे का जे आरोपी आहे ते?
याच्यामध्ये सध्या जे अटक केलेले आहेत त्याच्यातलं एका जणाचा रेकॉर्ड आहे आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्याच्यात 2 जण हे रेकॉर्डवरले आहेत असं आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली आहे.
सर, हे कशाने मारहाण केली त्यांनी, कशाने?
म्हणजे काहीतरी धारदार शस्त्र त्यांनी त्यांना सांगता आलं नाही, पण ते आता आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल.
सर, हा मयत जो आहे तो नेमकं काय करायचा, काम धंदा काय?
हा काही कामधंदा करत नव्हता, बहुतेक याला वडील पण नाही आहेत, आई आणि बहीण आहे आणि अशी एक प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
आणि थोडक्यात मामाला मारायला आले होते, भाचेला मारलं.
यस, असा प्रकार सध्या तपासात असं दिसून येत आहे.
ओके.